नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्या स्वयंपाकघरात असलेली ही साधी गोष्ट तुमचे आरोग्य, सौंदर्य आणि तुमचे आयुष्यही बदलू शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? हो, मी कांद्याबद्दल बोलत आहे. तो कांदा जो दररोज कापताना तुम्हाला अश्रू येतात, तो कांदा ज्याशिवाय तुमचे जेवण अपूर्ण वाटते. पण तुम्हाला माहिती आहे का की हा कांदा तुम्हाला कर्करोगासारख्या धोकादायक आजाराशी लढण्याची ताकद देऊ शकतो. तो तुमचे केस गळण्यापासून थांबवू शकतो, तो तुमची त्वचा चमकदार बनवू शकतो आणि तुमचे हृदय निरोगी ठेवू शकतो. जर नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला कांद्याचे असे आश्चर्यकारक फायदे सांगणार आहे जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. तुम्हाला माहिती आहे का की कांद्याचा रस पिल्याने मधुमेह नियंत्रित होतो किंवा कांद्याची साले फेकून देण्याऐवजी ती उकळवून पिल्याने हृदयरोग बरे होतात. आणि रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली कांद्याचा तुकडा ठेवला तर काय होईल? तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांद्याचे आश्चर्यकारक फायदे सांगेल, त्याचे आयुर्वेदिक उपाय आणि असे काही रहस्य जे क्वचितच कोणाला माहीत असतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला कांद्याचा असा उपाय सांगेल जो तुमचे आयुष्य बदलून टाकेल. जर तुम्ही कशाची वाट पाहत आहात, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा, हो मला कांद्याचे फायदे जाणून घ्यायचे आहेत. चला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का की या साध्या कच्च्या कांद्यामध्ये जो तुम्ही दररोज तुमच्या सॅलडमध्ये घेण्यास नकार देता, तुमच्या आरोग्यासाठी किती फायदे लपलेले आहेत? हो, कांद्यामध्ये असे अनेक आश्चर्यकारक गुणधर्म आहेत जे आयुर्वेद तसेच अद्ययावत विज्ञानाने स्वीकारले आहेत. पहा, कच्चा कांदा ही एक मूलभूत गोष्ट आहे जी प्रत्येक घरात आढळते. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की प्राचीन आयुर्वेद आणि युनानी औषधांमध्ये ते एक शक्तिशाली औषध म्हणून वापरले जाते. ते औषध म्हणून वापरले जाते. आता तुम्ही म्हणाल की औषध ते देखील कांदा असे असू शकते? हो मित्रांनो, आयुर्वेदात ते गरिबांचे अन्न म्हटले जाते. याचा अर्थ स्वस्त, सुलभ आणि फायद्यांच्या बाबतीत उच्च दर्जाचे आहे. तर हे फायदे काय आहे? विज्ञान आणि आयुर्वेद त्याबद्दल काय म्हणतात? आपण ते कसे खावे आणि आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? आज आपण हे सर्व स्पष्ट करू, पण संपूर्ण माहितीसाठी एक एक करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा.
मित्रांनो, आयुर्वेदाच्या भाषेत कांदा हा वात संतुलित करणारा अन्न मानला जातो. म्हणजेच तो शरीरातील सांधेदुखी, अशक्तपणा आणि ताण कमी करतो. जर मी सोप्या भाषेत सांगायचे तर तो नैसर्गिकरित्या तुमची ऊर्जा आणि शक्ती वाढवतो. खरं तर आयुर्वेदात कांद्याला वाजीगर म्हणतात. वाजीगर म्हणजे तो लैंगिक शक्ती वाढवतो. आयुर्वेदिक ग्रंथांनुसार कांद्याचे नियमित सेवन केल्याने शारीरिक शक्ती, तुमची भूक आणि पचनशक्ती वाढते आणि पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या वाढवण्यास देखील मदत होते. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून कांदा बहुउद्देशीय औषध म्हणून काम करतो. उदाहरणार्थ, जर एखाद्याला कानदुखी असेल तर कानात ताज्या कांद्याच्या रसाचे दोन ते तीन थेंब टाकल्याने कानदुखीपासून आराम मिळतो. खोकला आणि श्वास घेण्यास त्रास होत असेल तर कांद्याचे पातळ तुकडे तुपात मंद आचेवर उकळून खाल्ल्याने कफ, दमा आणि सर्दीमुळे आवाजाचा कर्कशपणा यासारख्या समस्यांमध्ये आराम मिळतो. आणि जर एखाद्याला नाकातून रक्त येत असेल तर ताज्या कांद्याच्या रसाचे दोन थेंब नाकात टाकल्याने खूप आराम मिळतो. हा एक प्रकारचा घरगुती उपाय आहे. याशिवाय कांदा रक्त शुद्ध करणारा देखील मानला जातो आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आधुनिक विज्ञानाकडे पाहिले तर ते सांगते की कांद्यामध्ये एक विशेष अँटीऑक्सिडंट असते, क्वेरसेटिन नावाचे. हे नाव तुमच्या शरीरासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर आहे. आधुनिक विज्ञानानुसार कांदे खाल्ल्याने आपल्याला कोणते फायदे मिळू शकतात ते आपण एक एक करून सविस्तरपणे पाहूया. कच्चा कांदा खाण्याचा पहिला फायदा तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी आहे. कांद्यामध्ये आढळणारे क्वेरसेटिन रक्तदाब कमी करते आणि जळजळ कमी करते, ज्याचा अंडाकृती हृदयाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. काही प्राथमिक चाचण्या असेही सूचित करतात की कांद्यातील घटक कोलेस्ट्रॉल कमी करू शकतात आणि एथेरोस्क्लेरोसिस कमी करू शकतात, म्हणजेच वयानुसार रक्तवाहिन्यांमध्ये कडक होणे आणि प्लेक तयार होणे. तथापि मानवांवर त्याचा परिणाम पूर्णपणे समजून घेण्यासाठी अधिक संशोधन आवश्यक आहे. परंतु प्राथमिक पुराव्यांवरून असे दिसून येते की कांद्यांचे अँटीऑक्सिडंट्स आणि सल्फर संयुगे आपल्या हृदयावर चांगले परिणाम करू शकतात. कांद्याचे सेवन केल्याने होणारा दुसरा मोठा फायदा म्हणजे कर्करोग रोखणे. हो, कांद्यांमध्ये असलेले काही फ्लेवोनाइड्स कर्करोग विरोधी आहेत. हे अँटीऑक्सिडंट संयुगे कर्करोगाच्या पेशी वाढवण्यापासून रोखण्यास मदत करू शकतात. खरं तर एका अभ्यासात असेही दिसून आले आहे की कांद्याच्या अर्काने कोलन कर्करोग आणि स्तनाच्या कर्करोगाच्या पेशी मारण्यात आणि त्यांच्या वाढीचा वेग थांबवण्यात खूप प्रभावी परिणाम दाखवले आहेत. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की कांद्यामध्ये क्वेरसेटिन आणि अँथोसायनिन असते, जे कांद्याला गडद लाल रंग देते. यामुळे त्यात कर्करोगाशी लढण्याची भरपूर शक्ती असते. कांदा खाणे मधुमेहासाठी देखील फायदेशीर ठरू शकते. कांद्यामध्ये आढळणारे सल्फर कंपाऊंड आणि क्वेरसेटिन तुमच्या शरीरात इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास आणि यकृतामध्ये साखर चयापचय सुधारण्यास मदत करू शकतात. कच्चा कांदा खाण्याचा चौथा फायदा म्हणजे तुमच्या पचनसंस्थेसाठी आणि तुमच्या आतड्यांच्या आरोग्यासाठी कांदा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की ते फायबरचा एक चांगला स्रोत आहे आणि विशेषतः त्यात प्रीबायोटिक फायबर आढळते. प्रीबायोटिक्स हे असे फायबर आहे जे आपल्या आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया खातात आणि त्यांच्यासाठी अन्न म्हणून काम करतात. कांद्यामध्ये इनोलिन आणि फ्रुक्टोसॅकराइड्स नावाचे प्रीबायोटिक घटक आढळतात. तुमच्या आतड्यांमध्ये आढळणारे फायदेशीर बॅक्टेरिया म्हणजे चांगले बॅक्टेरिया आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. ते त्यांची संख्या वाढवण्यास मदत करतात. हे चांगले बॅक्टेरिया हे फायबर तोडतात आणि शॉर्ट चेन फॅटी ॲसिड बनवतात, जे आपल्याला आतड्याच्या भिंती मजबूत करण्यास, जळजळ कमी करण्यास आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. म्हणजेच जर आपण ढोबळपणे म्हटले तर कच्चा कांदा खाल्ल्याने पोटाचे आरोग्य सुधारते आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होऊ शकते. आयुर्वेदातही कांद्याला सौम्य नकारात्मक मानले जाते, जे बद्धकोष्ठता दूर करण्यास मदत करू शकते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून कांद्याचा आणखीन एक मनोरंजक फायदा म्हणजे हाडांचे आरोग्य सुधारणे. कांद्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी संयुगे ऑस्टिओपोरोसिसपासून म्हणजेच वयानुसार येणाऱ्या हाडांच्या कमकुवतपणापासून संरक्षण प्रदान करतात. अलीकडेच मित्रांनो, म्हणजे दोन हजार चोवीसमध्येच एका अभ्यासात असे आढळून आले कांद्यामध्ये आढळणारे फ्लेवोनाइड्स ऑस्टिओपोरोसिस असलेल्या रुग्णांच्या हाडांची घनता सुधारण्यास मदत करतात. म्हणून जर तुम्ही नियमितपणे कच्चा कांदा खात राहिलात तर तुमच्या हाडांमधील कमकुवतपणा कमी होऊ शकतो आणि वाढत्या वयानुसार शरीरात येऊ लागणाऱ्या कमकुवतपणापासूनही तुम्हाला संरक्षण मिळू शकते. मित्रांनो, कच्च्या कांद्यामध्ये काही नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म देखील आढळतात. खरं तर कांद्याची तिखट चव आणि अश्रू आणणारा वास त्यात असलेल्या सल्फर संयुगांमुळे असतो, जे बॅक्टेरिया मारण्यास आणि त्यांची वाढ रोखण्यास खूप उपयुक्त असतात. दोन हजार बावीसच्या पुनरावलोकन अभ्यासानुसार कांद्यामध्ये असलेले क्वेरसेटिन एच पायलोरी नावाच्या बॅक्टेरियाची वाढ रोखू शकते. हा एच पायलोरी मुळात तोच बॅक्टेरिया आहे जो पोटात अल्सर आणि काही प्रकारचे पोटाचे कर्करोग निर्माण करतो. म्हणजेच कच्चा कांदा खाल्ल्याने पोटाच्या संसर्गापासून काही प्रमाणात आपले संरक्षण होऊ शकते. विशेषतः जर तुम्हाला एच पायलोरीचा संसर्ग झाला असेल, जो सामान्यतः दिसून येतो, अशा परिस्थितीत तुम्हाला यापासून खूप मदत मिळेल. एवढेच नाही तर मित्रांनो, पोटासोबतच सामान्य संसर्गाशी लढण्यासही ते मदत करू शकते आणि म्हणून सर्दी, खोकला आणि फ्लूच्या हंगामात संसर्ग रोखण्यासाठी पारंपरिक घरगुती उपायांमध्ये कांद्याचा वापर केला जातो. कच्चा कांदा खाण्याचे अनेक मार्ग आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला असे काही मार्ग सांगणार आहे ज्याद्वारे तुम्ही कच्चा कांदा त्याच्या पोषक तत्वांचा नाश न करता सहजपणे तुमच्या आहारात समाविष्ट करू शकाल आणि खरं तर तुम्ही त्यांचा आनंद घेऊ शकाल. तर पहिले म्हणजे सॅलड किंवा कचंबर म्हणून वापरा. तुम्ही कच्चा कांदा बारीक चिरून कचंबर सॅलडमध्ये टोमॅटो, काकडी आणि मुळा मिसळून खाऊ शकता. अशा प्रकारे कच्चा कांदा थेट सहजपणे खाऊ शकतो आणि भूक नियंत्रित करण्यासोबतच ते तुम्हाला अनेक आरोग्य फायदे देखील देते. आज आपण ज्या सर्व फायद्यांविषयी बोललो आहोत ते तुम्ही अशा प्रकारे खाल्ल्याने मिळवू शकता. दुसरे म्हणजे चटणी आणि रायता बनवणे. लसूण, कांद्याची चटणी आणि हिरव्या कोथिंबीरीची चटणी कांद्यांपासून बनवली जाते आणि खाल्ली जाते, जी तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळे हवे असेल तर तुम्ही काय कांद्याचा रायता देखील बनवू शकता आणि ते खाऊ शकता.
दह्यात बारीक चिरलेला कांदा, हिरवं धने, मीठ, मिरची मिसळून तुम्ही त्याचा रायता सहजपणे बनवू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला ते चविष्ट वाटेल आणि ते तुमच्या पोटासाठी देखील खूप फा चांगले असेल. तिसरे म्हणजे व्हिनेगरसोबत कांदा खाण्याची एक अतिशय लोकप्रिय पद्धत. मित्रांनो, कच्चा कांदा व्हिनेगरमध्ये मीठ आणि काही मसाले घालून एक प्रकारचे लोणचे तयार केले जाते, जे आमच्या ढाबा आणि रेस्टॉरंटमध्ये सिरकेवाली प्याज म्हणून प्रसिद्ध आहे. या प्रकारचा कांदा कच्चा राहतो आणि त्याची तिखटता देखील कमी होते आणि म्हणूनच तो खाण्यास खूप सोपा आहे. त्याची चव चविष्ट असते, त्यामुळे जेवणाची चवही वाढते आणि तुमच्या पोटाला आणि तुमच्या आरोग्यालाही फायदा होतो. आणि शेवटी तुम्ही कच्चा कांदा फक्त भाज्यांसोबत कापून खाऊ शकता. ही एक पारंपरिक पद्धत आहे ज्याद्वारे तुम्हाला कांद्याच्या थंड प्रभावाचा आणि त्याच्या पचनास अनुकूल गुणधर्माचा पूर्ण फायदा मिळतो. विशेषतः उन्हाळ्यात अशा प्रकारे कांदा खाल्ल्याने उष्णता आणि उष्णतेच्या लाटेचा प्रभाव देखील कमी होतो. म्हणून आजकाल उन्हाळा असल्याने तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते अशा प्रकारे वापरू शकता. मित्रांनो, कच्चा कांदा खाल्ल्यानंतर तोंडातून अनेकदा तीव्र वास येतो. हे कमी करण्यासाठी तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कांदा कापल्यानंतर पाण्याने पूर्णपणे धुवू शकता किंवा थोडा वेळ थंड पाण्यात भिजवू शकता. असे केल्याने त्यातील काही सल्फर संयुगे निघून जातात आणि चव थोडी मऊ होते. लक्षात ठेवा, कापलेला कांदा कापल्यानंतर लगेच खाणे तुमच्यासाठी चांगले आहे, कारण चिरलेला कांदा बराच वेळ उघडा ठेवल्याने त्याचे ऑक्सिडेशन सुरू होते आणि त्याचे फायदे हळूहळू कमी होऊ लागतात. तर मित्रांनो, आज आपल्याला कळले की कांदा ही फक्त एक भाजी नाही, तर एक संपूर्ण आयुर्वेदिक औषध आहे. तुमच्या आहारात त्याचा समावेश करा आणि त्याचे फायदे घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशीच उपयुक्त माहिती देत राहू. धन्यवाद.